नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, एक नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबरपर्यंत आपण हवामान अंदाज पाहणार आहोत. आणि शेतकरी मित्र, एक नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबरपर्यंत फक्त ठराविक जिल्ह्यातच पावसाचा अंदाज आहे. आणि हा तरी एक नोव्हेंबरपासून परत थंडीला देखील सुरुवात होणार आहे. परंतु ही थंडी आठ नोव्हेंबरपासून एकदम कडाक्याची थंडीला सुरुवात होणार आहे. तर सर्वप्रथम आपण पाहणार आहोत एक नोव्हेंबरपासून कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. फक्त ठराविक जिल्ह्यातच पावसाचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, एक नोव्हेंबरला मराठवाडा, विदर्भ, जवळ पूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे एक नोव्हेंबरला. आणि एक नोव्हेंबरला मुंबई, नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकावा होणार आहे एक नोव्हेंबरला. आणि अकोला, अमरावती, तसेच नागपूर, नांदेड, हिंगोली या भागामध्ये एक नोव्हेंबरला थोडाफार पावसाचा अंदाज आहे. तसेच दोन नोव्हेंबरला देखील पहिला वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु फक्त सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर या भागामध्येच नॉर्मल पाऊस पडू शकतो. तसेच हा पाऊस दोन नोव्हेंबरला बीड, तुळजापूर, धाराशिव, लातूर या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. तसेच फक्त दोन नोव्हेंबरलाच आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे, परंतु इतर जिल्ह्यात कसल्याच प्रकारचा पावसाचा अंदाज नाही. तसेच तीन नोव्हेंबरला पाहिला असता शेतकरी मित्र, पूर्ण महाराष्ट्रात नॉर्म अंशतः वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचा अंदाज नाही. तसेच चार नोव्हेंबरला देखील पाहिला असता चार नोव्हेंबरला देखील वातावरण ढगाळ राहणार आहे आणि उगं काहीतरी नॉर्मल पावसाचा शिडकाव हा सांगली, सातारा या भागामध्ये होऊ शकतो. वातावरण ढगाळ राहणार आहे. तेच धुळी देखील येऊ शकते. तसेच पाच नोव्हेंबरला पाहिला असता पाच नोव्हेंबरला देखील संभाजीनगर, जालना, तुळजापूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहील. सहा नोव्हेंबरला देखील तीच परिस्थिती आहे, फक्त सांगली, कोल्हापूरच्या भागामध्ये नॉर्मल पावसाचा प्रभाव होऊ शकतो. सात तारखेला देखील पाहिला असता सांगली, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो आणि वातावरण ढगाळ राहणार आहे. मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि आठ नोव्हेंबरला देखील तीच परिस्थिती आहे. पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि बीड, लातूर, तुळजापूर या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो आठ नोव्हेंबरला. परंतु हा पाऊस पडणच असं नाही, वातावरणात परत बदल होऊ शकतो. परंतु आता पावसाचे वातावरण खूप कमी झाले आहे. तरी नऊ तारखेला तुळजापूर, अक्कलकोट सॉरी सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो. आणि शेतकरी मित्र, दहा तारखेपर्यंत ते वातावरण ढगाळ राहणार आहे. तिथून पुढे वातावरणात थोडा बदल होणार आहे आणि जोरदार थंडीला जास्त करून पाहिला असता अकरा तारखेपासून, अकरा नोव्हेंबरपासून एकदम जोरदार कडक्याच्या थंडीला सुरुवात होणार आहे. तसेच पाहिला असता शेतकरी मित्र तसे पाहिलं असता शेतकरी मित्र, कडाक्याची थंडी नोव्हेंबरमध्ये खूप अपेक्षित होती एकदम जोरदार. परंतु स्वाती नक्षत्रामध्ये पावसाचे वातावरण दाखवल्यामुळे वाहन बेडूक आहे स्वाती नक्षत्रामध्ये आणि त्यामुळे वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि या ढगाळ वातावरणाच्या परिणामामुळे महाराष्ट्रात नोव्हेंबर महिन्यात हे थंडीचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे. तरी ही थंडी वीस ते एकोणीस अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे नोव्हेंबर महिन्यात सकाळची पाचच्या टायमाला. त्यामुळे थंडीचे प्रमाण हे थोडे कमीच राहणार आहे. परंतु थंडी ही शेतकरी मित्र आठ नोव्हेंबरपासून थंडीला चांगली सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. तसेच सहा नोव्हेंबरला देखील थंडीमध्ये थोडी वाढ होत आहे. फक्त काही भागामध्ये नाशिक, संभाजीनगर, पुणे, जळगाव या भागामध्ये थंडीचे प्रमाण वाढत आहे. तसेच बीड या भागामध्ये सहा तारखेपासून, तसेच सात तारखेला देखील पाहिला असता सात तारखेला देखील थंडीचे प्रमाण थोडे मराठवाड्यामध्ये तसेच जळगाव, नाशिक या भागामध्ये थंडीचे प्रमाण वाढणार आहे सात तारखेला देखील. आणि तसेच आठ तारखेपासून थंडीचे प्रमाण थोडे आणखीन परत काही जिल्ह्यामध्ये थोडे कमी होत आहे. आणि हे थंडीचे प्रमाण दहा नोव्हेंबरपासून दहा नोव्हेंबरपासून जास्त वाढणार आहे. तर दहा नोव्हेंबरला अकोला, जळगाव, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये कडाक्याची थंडी पडणार आहे. तसेच अकरा नोव्हेंबरपासून पाहिला असता अकरा नोव्हेंबरला परत मराठवाडा, पूर्ण विदर्भ या भागामध्ये एकदम जोरदार अशी थंडी सुरू होणार आहे अकरा नोव्हेंबरपासून. आणि अकरा नोव्हेंबरपासून वातावरण हे थोडे स्वच्छ राहणार आहे शेतकरी मित्र आणि थंडीला एकदम जोरदार सुरुवात होणार आहे. ही थंडी अकरा नोव्हेंबरपासून पंधरा ते सोळा अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. त्यामुळं मराठवाड्यात देखील थंडी थोडी जास्त राहणार आहे आणि विदर्भ डायला विदर्भ साईडला थंडीचे प्रमाण हे एकदम खूप जास्त राहणार आहे. एकदम कडाक्याची थंडी विदर्भ साईडला अकरा तारखेपासूनच पडणार आहे. एकदम जोरदार अशी थंडीला सुरुवात होणार आहे. तसेच ही थंडी तेरा नोव्हेंबरला देखील पाहिला असता तेरा नोव्हेंबरला देखील खूप जोरदार अशी थंडीला एकदम अति अति थंडी पडणार, अति जोरदार थंडी पडणार आहे नागपूर साईडला, विदर्भ साईडला. आणि तशी पाहिला असता पूर्ण महाराष्ट्रामध्ये थंडीला एकदम अति जोरदार सुरुवात ही तेरा नोव्हेंबरपासून होणार आहे. चौदा नोव्हेंबरला देखील खूप थंडीमध्ये वाढ होत आहे, खूप अशी जोरदार थंडी राहणार आहे. परंतु थंडीमध्ये थोडंफार कमी जास्त प्रमाणे हे ढगाळ वातावरणामुळे वातावरणामुळे होऊ शकते. परंतु अकरा नोव्हेंबरपासून ते सहा नोव्हेंबरपासून थंडीला जोरदार थंडीला सुरुवात होणार आहे आणि अकरा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर या दरम्यान कडाक्याची थंडी पडण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.